Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जात अधिकाऱ्यांना द्यायचा भीक द्या.
वाल्यांना द्या.
अधिकाऱ्यांना भीक लागली नाही, भीक मागून
अरे, जात पडताळणीसाठी पैसे मागायले, त्यांना भीक द्यायचे. एक दोन रुपये टाका.
भीक टाका, एक दोन रुपये टाका काका.
टाका, एक दोन रुपये टाका. जात पडताळणीवाल्यांना भीक द्यायची अधिकाऱ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
भगवान आपका भला करे, भगवान आपका भला करे. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, त्यांना पैसे द्यायचे जमा करून. काका द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक द्यायची. पैसे मागायले जात पडताळणी ऑफिसवाले सर्टिफिकेट काढण्याचे. भीक द्या. भीक लागली काका, एक दोन रुपये भीक द्या.
भीक द्या काका.
अधिकाऱ्यांना पैसे देऊया आपण. जात पडणारी सर्टिफिकेट
अधिकाऱ्याच्या नावानं भीक द्या, अधिकाऱ्याच्या नावानं भीक द्या, भगवानच्या नावानं, अधिकाऱ्याच्या नावानं भीक
पैसे मागतायत तर लागली. जात पडताळणीच्या ऑफिसला भीक लागली आहे.
द्या. अधिकाऱ्याला भीक लागली आहे.
एक दोन रुपये भीक द्या, भीक द्या.
नऊ पाच ला पूर्तता पण केली. नंतर काल मला मेल अजून आला किंवा कागदाची पूर्तता करा.
नाव काय तुमचं?
भाऊसाहेब शिंदे, पादळी, करमाळा.
आता काही लोक का सांगतात पैसे मागितले नाही म्हणून? कारण त्यांचं सर्टिफिकेट आलेल म्हणून सांगतात. माझ्याकडे पुरावे आहेत. मंत्री महोदयांचा फोन सुद्धा आलेला, यांनी घेतलेला नाही. आणि पैसे शेख म्हणून कोणतरी करमाळ्याचा एजंट आहे, तो पंच्याहत्तर हजार रुपयाला सर्टिफिकेट शेवटचं म्हणलेलं माझ्यावर रेकॉर्ड आहे. मी खोटं बोलत नाही, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, मी तुम्हाला सगळ्या मीडियावाल्यांना देतात. त्यांचे शंभर टक्के कुठेतरी लागेबंदी आहेत, एजंट आहेत, त्यानुसार त्यांनी पैशाची मागणी करत आहेत, सर्टिफिकेट वितरित करत नाहीत. कारण काय वर्ष वर्षभर द्यायचं सांगा की मला सर्टिफिकेट. आणि ज्यांना शासनाचा जी आर आहे, शासनाचा जी आर काय म्हणतो की आपल्या नातेवाईकांनी एखाद्याचं व्हॅलिडिटी झालं असेल तर दुसऱ्याला व्हॅलिडिटी द्यायची गरज, म्हणजे दुसऱ्याला कागदपत्र द्यायचे, त्यांची सुनावणी का लावतात? त्याच्यानंतर पुरावे, मी तुम्हाला हे सुद्धा पुरावे देतो की एकाला सहा महिने लावले तर पैसे दिल्यावर एकाचं तीन दिवसात केलेले, हे सुद्धा माझ्याजवळ पुरावे आहेत. हे सगळे पुरावे तुम्हाला सादर करतो.
ओके.
काय कारण आहे नेमकं भीक मागायचं? जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी, इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे, ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या अं, नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची त्यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे अं, तुडवून टाकतायत, अक्षरशः पायदळी तुडवतायत. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत का? तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एससी चे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत. त्या एजंटामार्फत पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत हे कास्ट व्हॅलिडिटी जे अ, विद्यार्थ्यांना महत्वाचे आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. दहा हजार सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब. साहेबांना तुमच्या मार्फत विचारा, दहा हजार सर्टिफिकेट कधी वितरित केले? प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा जी आर काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतणे असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का? सुनावणी लावतात. सुनावणीत हे तारखा देतात, वेळ जवळजवळ सहा महिने वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात. यांचा रेट ठरलेला आहे एजंटामार्फत. साहेबांनी म्हटले मी दहा कॅमेरे लावलेत. कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी? हे फक्त कोणी पक्षाचा कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊ नये याच्यासाठी कॅमेरे लावलेत. आजूबाजूला यांचे एजंट असतात, संडासमध्ये जाऊन बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात. या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून त्यांच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट, जात पडताळणी सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आता काय मागणी आणि ह्याच्या पुढची भूमिका काय असणार?
याची पुढची भूमिका शंभर टक्के आक्रमक आंदोलन, प्रहारच्या माध्यमातून प्रहारच्या स्टाईलने आंदोलन करणार. आज भीक मागून आम्ही जे काही हे पैसे जमा केले आहेत त्यांच्या टेबलवर ठेवणार आहोत. त्यांना सांगणार आहोत की जे काही म्हणतायत, हे काही सर्टिफिकेट आहेत तुम्हाला दिसतायत, जे काही आज तुम्ही पैसे मागतायत हे आम्ही भीक मागून आणलेले आहेत, हे पैसे स्वीकारा आणि सगळ्यांना व्यवस्थितरित्या जातीचे दाखले द्या, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत. शंभर टक्के आता हा ही व्यक्ती आहे, हे बघा विचारा, हे करमाळ्याचा माणूस आहे.
कारण
किती वर्ष किती दिवस झाले तुम्हाला?
हम्म, डिसेंबर महिन्यात दिली आहे मी व्हॅलिडिटी.
हा,
कोणतं कास्ट? कुणबी मराठा आहे, कुणबी मराठा आहे.
कोणबी
नाही, पैसे नाही मागितले, पण अं, तारखावर तारखा दिले. मी एकदा.
लोक वर्षभर वर्षभरापासून लोक, आता माझ्याजवळ दहा पंधरा उदाहरण आहेत, मोबाईल कुठे, दहा पंधरा उदाहरण आहेत तुम्हाला सांगतो साहेब. त्यांनी सर्टिफिकेट पाठवले, वर्ष वर्ष झाले त्यांचे सर्टिफिकेट. साहेब भीक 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 देऊ साहेब, ऐका की हे भेटून भीक देऊ त्यांना.
दलाल पाठवतात खाली, खाली दलाल पाठवून दलाल.
साहेब ऐका की बघा, भीक भीक हे बघा, आम्ही इथं बस, आम्ही भीक मागतो, भेटू भेटू की साहेब ऐका ना, आपण हे ते पैसे आहेत त्यांना गोळा करून पैसे देऊ आपण.
हा, हे हे कशाला? नाही साहेब, नाही राहू द्या. आपण त्याच्याशी बोलू ना, बोलू आपण. त्यांना पैसे पाहिजे ना, आम्ही भीक देतो ना, भीक देतो आम्ही. त्यांना पैसे पाहिजे, लोकांचे काम करून देते. आपण बोलूया.
पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या, जात सर्टिफिकेट द्या, कदम पाटील सर्टिफिकेट द्या, पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या.
बोलूया, त्यांना पहिला बोलू, अधिकाऱ्यांना बोलू. काय गरज आहे, आपण हे ठेवा.
चला आपण जाऊया.
त्यांना देऊ की, देण्याबद्दल काय नाही, आपलं देऊ.
हे हे पैसे घेऊन सर्टिफिकेट द्या म्हणून. त्यांना शंभर लोकांचा प्रश्न वर्ष वर्षभर झालं सर्टिफिकेट देत नाही साहेब, वर्ष वर्षभर झालं.
तुमचे मागण्या रास्त आहेत.
जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, बच्चू भाऊंनी आंदोलन केले, एवढे आंदोलन करून कुणबी मराठ्याचे सर्टिफिकेट देत नाहीत.
हे बघा साहेब,
बघा तुम्ही साहेब, तुम्ही पण एक दोन रुपये टाका, ऐका माझं, तुम्ही पण एक दोन रुपये टाका, आपण देऊया त्यांना,
ना आम्ही रोज भीक मागून देऊ. तुम्ही
आपण जाऊ, भेटू, आपण भेटून बोलू.
भेटू, हे देऊ त्यांना, हे देऊ त्यांना देऊ.
राहू द्या, वर पडलं
ऐका, आपण त्यांना देऊ.
आपण देऊ की,
साहेब तुम्हाला विनंती विनंती ऐका साहेब, मी विनंती मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हे दिल्यानंतर तर त्यांचं डोकं उघडल.
अधिकारी माझ्या शासनाला पाठवू आमच्या हातात
विद्यार्थी आत्महत्या करायला तो साहेब, विद्यार्थी मराले तर
आम्ही सोबत आहे की तुमच्या.
ऐका, हे माझ्या हातात द्या, माझ्या हातात द्या, तुमच्या सोबत आहे आम्ही,
साहेब, विद्यार्थी मराले तो, ऐका माझं, तीन तीन दिवस त्यांचे ऍडमिशन नाही हो, वर्ष वाया चाललंय हो साहेब, वर्ष वाया चाललंय
तुमच्या सोबत आहे आम्ही.
आपण देऊ, जाऊन आपण भेटून बोलू की.
विद्यार्थ्यांचं वर्ष. हा, हे राहू हे राहू दे, मी तुम माझ्या बरोबर चला, मी येतो
नाही
फक्त त्यांना हे करू.
साहेब, प्लीज प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, ऐका प्लीज प्लीज साहेब, ऐका ऐका साहेब, यांनी लोक तुम्हाला माहित अक्षरशः आत्महत्या करायला तो विद्यार्थ्यांचं वाटोळं केलं.
नाही, हे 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 फक्त नाही नाही, आहे तुमची तुमची बरोबर आहे गोष्ट, ते बद्दल हे
पॉलिटेक्निकलची ऍडमिशन आहे, हे लोकांना कळत नाही साहेब. मला हे पंच्याहत्तर हजार रुपये माझं रेकॉर्डिंग आहे, मंत्री महोदयांचा फोन उचलत नाहीत, कुठे दाखवते दाखवत तुम्हाला, मंत्री महोदयांचा फोन उचलत नाहीत.
काय जे शंका आहेत ना, आपण साहेबांना भेटून बोलू.
मग भेटू ना, भेटू ना साहेब.
फक्त पैसे पाहिजे, पैसे
साहेब माझा ऐका प्लीज.
ते नाही, आपण लगेच पैसे
मी दोन लाख रुपये पगार आहे तरी पैसे मागते. आता त्यांनी काय केले, कॅमेरे लावलेत, कॅमेरे.
इथं आलोय आपण, काय करतो स्वामी आहे आ- आम्ही हा, चला, हा, माझा माझ- चला तुम्ही.
मी माझ्याजवळ राहू दे ना, तुम्ही माझ्या बरोबर चला, तुम्ही माझ्या बरोबर चला प्लीज, चला तुम्ही तुम्ही माझ्या बरोबर.
पण हे आमच्याकडे द्या, आम्ही देतो की, आम्ही देतो, आम्ही देतो.
साहेब ऐका ना, साहेब ऐका तर एक मिनिट ऐका प्लीज. एक साहेब साहेब माझा ऐका प्लीज.
तुम्ही चला. अहो, मी तुम्हाला सांगा, तुम्हाला भेटा, तुम्ही भेटा तिथं, भेटण्याबद्दल काय नाही.
हे त्यांना द्यायला नको का? हे त्यांना हे त्यांना प्लीज प्लीज विनंती करतो तुमच्या, ऐका प्लीज, ऐका साहेब.
हे नको, हे नको, तुम्ही चला.
नको राहू दे, माझ्याजवळ राहू दे.
हे हे राहू दे. नाही नाही, आम्ही आम्ही
नाही तुम बरं तुम्ही माझ्याजवळ राहू दे, ऐका प्लीज. तुम्ही चला माझ्याबरोबर, तुमच्या ह्याच्याशिवाय काय करत नाही बस का.
तर आम्ही रिपोर्टिंग करू आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडे. जे काही तुमच्याकडे पुरावे आहेत त्याची मी चौकशी करून वर पाठवून देते, हे मी तुम्हाला ॲश्युअर करते.
शंभर टक्के
आपले जे अर्ज आलेत ना अर्जदाराचे, त्याची झेरॉक्स कॉपी ठेवले ना तुझ्याकडे, हे दे.
मॅम, सव्वीस ऑगस्ट दोन हजार एका वर्ष होत आलं मॅडम, अजून पण त्यांना
मिळत नाहीये.
हा
असे भरपूर आहेत मॅडम,
नाही, मान्य आहे, मान्य आहे.
भरपूर एक एक वर्ष लागतंय मॅडम.
असे शंभर एक तुम्हाला दाखवतो मी.
तशा नाही, आमचं शोधायचं काम चाललंय.
आम्हाला वाईट का वाटतंय, दलालीच्या मार्फत लगेच काम होत आहे,
हे बघा
आता काल शेख का काहीतरी शेख शेख म्हणून कोणतरी
डायरेक्ट माणूस आणत होत नाही.
अर्जदार, हे बघा,
त्यांचं तरी फाईलच गहाळ आहे, फाईलच
हा.
हे बघा, आता हे अर्ज असे येतात आमच्याकडे, अर्ज दाखल केले जातात.
गहाळ आहे.
आता इथे एकतीस सात रोजी लागणार आहे, माझा रिमार्क्स आहे. असे अर्जदार जे कोणी येते माझ्याकडे किंवा ह्यांच्याकडे, माझ्या दुसऱ्या सदस्यांकडे,
मॅडम तुम्ही जरी बोललं तरी खालचे अधिकारी काम करत नाहीत, मला हे सुद्धा सांगितलं, हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगतोय तुमच्या. तुम्ही परवा दिवशी संदीप तळेकर म्हणून आमचे तालुका अध्यक्ष आले होते, त्यावेळेस सांगितलं तुम्ही करून द्या ते करून द्या, तरी पण त्यांनी केलेलं नाही. हे तुमच्या लक्षात येऊ दे.
तर हे बघा, हे असे अर्ज आहेत. ठीक आहे, मी माझी कारवाई चालू आहे.
हा हा माझं म्हणणं आहे माझं म्हणणं एवढंच आहे की संबंधित ज्या जे माणूस खरंच काम मध्ये कचराई करतो तर त्यांना शंभर टक्के तुम्ही कारवाई करा, शंभर टक्के.
माझं हा नक्की नक्की, माझं ते कामच आहे ना, माझं ते कामच आहे.
नाही मॅडम, त्याची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि शंभर टक्के बच्चू भाऊ आल्यावर, बच्चू कडू आल्यावर आपल्या ऑफिसला व्हिजिट देऊन आपण चांगली कामगिरी केली तर आपला सत्कार आम्ही शंभर टक्के प्रहारच्या वतीने करू.
नाही नाही, आम्ही हे बघ, मला सत्कार वगैरे काही करू नका, मी माझं काम करतेय, मी कामासाठीच आहे.
चांगलं काम केलं म्हणून मॅडम, चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा सत्कार करतो आम्ही,
आता हे बघा इथे हे तुम्हाला सांगते, तातडीचे प्रकरण का तातडीचे प्रकरण ऍडमिशनचे
तेच महत्वाचं आहे मॅडम.
आमच्याकडे लोक येतात, सांगतात आम्हाला लागणार आहे, मी स्वतः बसते, आमची लोक हे सगळे अधिकारी बसतात, सगळे स्टाफ बसतो, सगळेजण बसून ते काढतात.
आता फक्त आपल्याला एक विनंती मॅडम, आपल्या कोणी स्टाफ असेल ना की जे जे तक्रारी येतात ज्यांनी ज्यांनी आले त्यांची लिहून घ्यायला लावून त्यांना आज उद्यामध्ये ज्यांचे म्हणजे काय असतील अडी अडचणी ते सोडवून हा
हो, ज्यांचे ज्यांचे अर्ज आणि रिसिप्ट लागेल मला आणि ऍडमिशनचा पुरावा लागेल, ते द्या आमच्याकडे, आम्ही ते प्राधान्याने करू.
बस बस ठीक ठीक आहे.
एवढं
भगवान जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या, भगवान के नाम पर दे दे बाबा. द्या.
अधिकाऱ्याला भीक लागली
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दाखला काढण्यासाठी भीक मागत आहे जातीचा दाखला.
दोन रुपये टाका भीक, अधिकाऱ्यांना द्यायचं आहे.
काम करण्यासाठी पैसे मागतात अधिकारी, तुम्ही सर्व चंदा गोळा करून त्यांना देणार भीक मागून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.